श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मकर संक्रांत म्हटलं म्हणजेच महिलांसाठी हा अतिशय खास सण असतो. मकर संक्रांतला महिला हळदी कुंकू करतात. हा सण खास करून महिलांचा असतो, कारण मकर संक्रांत सुरू झाल्यानंतर रथसप्तमीपर्यंत महिला हळदी कुंकुवाचा कार्यक्रम करतात, एकमेकींना वाण देऊन तिळगुळ देऊन शुभेच्छा देतात. तर बघा, आपण जे हळदी कुंकू करत असतो तर हे हळदी कुंकू कसे करावे, त्यासोबतच कोणत्या वस्तू वाण म्हणून द्यायच्यात आणि कोणत्या वस्तू चुकूनही वाण स्वरूपात देऊ नये. तसेच ज्यांची पहिली संक्रांत आहे, लग्नानंतरची ज्या नवरीची पहिली संक्रांत आहे तर त्यांनी वाण म्हणून कोणती वस्तू द्यायला हवी, तसेच त्यानंतर 5 वर्ष कोणत्या वस्तू वाण म्हणून दिल्या जातात आणि आपण आपलं इच्छित वाण म्हणजेच आपल्याला जे वाण द्यायचं आहे तर ते कधी देऊ शकतो, तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपण हळदी कुंकू का करतो, तर आपले सौभाग्य अखंड राहावं, आपलं सौभाग्य दीर्घकाळ टिकावं यासाठी हे हळदी कुंकू केलं जातं. प्रत्येक स्त्रीला असं वाटत असतं की आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी, कारण प्रत्येक स्त्रीसाठी तिचं सौभाग्य सोडलं तर इतर काही एवढं महत्त्वाचं नसतं. सौभाग्य इतकं काहीच महत्त्व कोणत्या स्त्रीला कशाचीच नसतं. त्यामुळे अखंड सौभाग्यासाठी हे हळदी कुंकू केलं जातं. आणि हे मकर संक्रांत ते रथसप्तमीचा जो कालावधी आहे हा कालावधी हळदी कुंकवासाठी सर्वोत्तम मानला जातो, कारण हा जो काळ आहे तो तेजाला पुष्टी देणारा असतो आणि रथसप्तमी नंतर तेजाचं जे प्रभाव आहे ते कमी कमी होत जातं, त्यामुळे नकारात्मकतेचा प्रमाण जे आहे ते वाढत जातं. म्हणून त्यामुळेच आपल्याला मकर संक्रांती ते रथसप्तमी हा जो कालावधी आहे तर या कालावधीमध्ये हळदी कुंकू जर केलं तर त्याचं आपल्याला अनंत पटीने जास्त पुण्य सुद्धा प्राप्त होत असतं. त्यामुळे ह्या कालावधीमध्ये हळदी कुंकू जे आहे ते केलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये हळदी कुंकवाला अतिशय महत्त्व आहे. हळदी कुंकू म्हणजेच आदिशक्तीचे एक प्रकारे पूजाच असते. हळदी कुंकुवाच्या निमित्ताने एक स्त्री ही दुसऱ्या स्त्रीमधील देवत्वाची पंचोपचारातून जणू पूजाच करत असते. हळदी कुंकू लावणे म्हणजेच एका जीवाकडून दुसऱ्या जीवातील स्त्री वर्गातील शक्ती जागृत करणे आणि तिला भक्तिभावाने आवाहन करून तिचा आशीर्वाद प्राप्त करणे. या निमित्ताने सुवासिनींना वाण दिले जातं, बोरांनी ओटी भरली जाते. आता हळदी कुंकू करण्यामागे सायंटिफिक रिझन सुद्धा आहे, ते म्हणजेच आपण ज्या ठिकाणी कुंकू लावतो किंवा ज्या ठिकाणी आपण आपली टिकली लावतो त्या ठिकाणी एक्युप्रेशरचे फायदे आहेत ते जास्त आहेत. डोकेदुखी सुद्धा या गोष्टींनी कमी होत असते.
त्या ठिकाणी अनेक रक्तवाहिन्या असतात. आपली दृष्टी सुद्धा सुधारते, त्वचेचे आरोग्य सुधारते, ताणतणाव दूर होतात. आपलं जे कॉन्सन्ट्रेशन आहे, आपल्यातली जी स्मरणशक्ती आहे तर त्यामध्ये सुद्धा वाढ होत असते. सायंटिफिकली बघायला गेले तर हळदी कुंकवाचे फायदे अनेक आहेत. तसेच आपण जेव्हा पूजा पाठ करतो तर तेव्हा हळदी कुंकू लावत असतो. तर बघा, आपण हळदी कुंकू कधी करायचं आहे तर तुम्ही रथसप्तमीपर्यंत कोणत्याही दिवशी तुमच्या सोयीनुसार हे हळदी कुंकू जे आहे ते करू शकतात. हळदी कुंकू करताना आपण हळदी कुंकू लावणे, त्यानंतर त्या स्त्रीची ओटी भरणे, त्यानंतर तिला वाण देणे हे आपण असं करत असतो. आणि वाण देताना आपण आपल्या साडीच्या टोकाचा आधार द्यायचा आहे. वाण जे आहे तर ते आपल्या साडीचं टोक जे आहे पदराचं ते लावायचं, त्यानंतरच ते वाण दिलं जातं. आणि सौभाग्याच्या वस्तू वाण देणे हे अत्यंत शुभ मानलं जातं. आपण जेव्हा वाण देणार आहे तर तेव्हा ते वाण अतिशय चांगल्या वस्तू असाव्यात, दुसऱ्या व्यक्तीला त्यांचा वापर करता येईल अशा वस्तू आपल्याला वाण म्हणून द्यायच्या आहे. परंतु कोणत्या अशा वस्तू आहेत ते आपल्याला चुकूनही द्यायच्या नसतात. त्याचबरोबर ज्यांची पहिली संक्रांत आहे त्यांनी काय द्यायचे आहे तर ज्यांची पहिली संक्रांत आहे त्यांनी कुंकुवाचा करंटा जो असतो तो आपल्याला द्यायचा असतो आणि तो रिकामा न देता त्यामध्ये कुंकू भरून द्यायचं असतं. त्यानंतर दुसऱ्या वर्षी काचेच्या हिरव्या बांगड्या आपल्याला द्यायच्या असतात. त्यानंतर तिसऱ्या वर्षी कंगवा आपल्याला द्यायचा असतो. त्यानंतर चौथ्या वर्षी आरसा आपल्याला द्यायचा असतो. त्यानंतर पाचव्या वर्षी एक नारळ घेऊन तो फोडायचा असतो आणि त्यातला अर्धी वाटी समोरच्या स्त्रीला द्यायची असते आणि अर्धी वाटी आपल्याकडे ठेवायची असते. तुम्ही 5-7 सुवासिनींना वाण देऊ शकतात आणि सहाव्या वर्षीनंतर तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे कोणतीही वस्तू वाण देऊ शकतात. आता वाण देताना कोणत्या वस्तू असाव्यात तर हळदी कुंकू, करंटा, मेहंदी कोन, नेल पेंट, साडी पिन, तसेच बांगड्या किंवा तुम्ही सिंदूर, टिकलीचं पाकिट, कानातले रुमाल, कंगवा, नथ, ज्या 16 शृंगाराच्या वस्तू आहेत त्यापैकी वस्तू सुद्धा तुम्ही देऊ शकतात. ब्लाऊज पीस, साडी सुद्धा तुम्ही देऊ शकता. स्टीलची वाटी किंवा स्टीलचा बाउल अशा किचन मधल्या वस्तू सुद्धा तुम्ही देऊ शकता, जेणेकरून त्यांचा वापर सुद्धा होईल. त्याचबरोबर तुम्ही देवपूजेतील वस्तू सुद्धा देऊ शकतात. कापूर, धूपबत्ती, अगरबत्ती, ग्रंथ अशा वस्तू सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात. परंतु आता आपल्याला कोणत्या वस्तू ज्या आहेत ते चुकूनही वाण म्हणून द्यायच्या नसतात. तर बघा, आपल्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच वाणमध्ये कुठल्याही प्रकारची धारदार वस्तू असते ते आपल्याला द्यायची नसते. जसे की सुरी, कातर, चाकू, नेल कटर किंवा मग सुई असेल तर अशा वस्तू आपल्याला चुकूनही वाण म्हणून द्यायच्या नसतात.
त्याचबरोबर आपल्याला प्लास्टिकच्या वस्तू सुद्धा वाण म्हणून द्यायच्या नसतात. तुम्ही प्लास्टिकची प्लेट किंवा डब्बे किंवा बाउल अशा वस्तू इतरांना कधीही वाण स्वरूपात देऊ नका. जर आपण प्लास्टिकच्या वस्तू वाण म्हणून दिल्या तर आपल्या घरामध्ये वास्तुदोष जो आहे तो निर्माण होऊ शकतो आणि जर घरामध्ये वास्तुदोष निर्माण झाला तर आपल्या घराच्या प्रगतीमध्ये बाधा येऊ शकते. आपल्या घराचं वातावरण जे आहे तर ते बिघडतं. त्यामुळे आपल्याला प्लास्टिकच्या वस्तू वाण म्हणून द्यायच्या नसतात. तर अशा प्रकारे तुम्हाला कोणत्या वस्तू वाण म्हणून द्यायच्या आहे आणि कोणत्या वस्तू वाण म्हणून द्यायच्या नाही आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.